हाय, नमस्कार. तर म्हणताल आपण उद्या कुरिअरला सुट्टी, आपण सोमवारी पॅकिंग करून ऑर्डर घेतलेली देऊन टाकणार आहे. आणि आज हे जरा आमच्या गावातच द्यायचं आहे, 1 किलो लोणचं द्यायचं आहे त्या ताईंला. तर ते म्हणलं मोजून घ्यावा. तर हे सगळं व्यवस्थित लोणचं आपण हलवलं आणि मग नंतर न भरायचं चालले. तर कुरिअरला भरणी नाही चालत आहे, पण गावात द्यायचे म्हणून मी भरणी घेतली. तर बघा कसं झालंय मस्त आपलं लोणचं. हे दोन्ही भरले ते. 1 किलो तेवढं लोणचं बसतं. 1 किलो लोणचं झालं. परत भरणीचं वजन पण आपण काढून टाकले. चला तर 1 किलो हे बघा एवढं लोणचं बसतं. कॅरी बॅगमध्ये भरल्यामुळे असं कॅरी बॅगमध्ये दिसतं. आणि हे आपण असं असं करून छान असं हलवलं तर हे कडेला थोडंसं लागले आणि हे आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचे. ह्याच्यात थोडं कमी आहे आणि हे भरून ठेवले. हे बघा कसं वाटतंय लोणचं कमेंट करून सांगा. आणि खरंच खूप छान सुगंध पण येतो लोणच्याचा. आणि आपण आत्ताच बनवलंय मस्त असं. आणि आता मला बनवायच्या शंकरपाळ्या. नंतर डाळ आपण टाकली वाळायला, त्याचे लाडू बनवायचे, चिवडा बनवायचा आहे. तर तुम्हाला येईलच व्हिडिओ. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि टाका पटापटा गावरान पद्धतीने बनवलेलं लोणचं. आणि आपण संपूर्ण भारतात ऑर्डर स्वीकारतो. मला ताई म्हणले, ताई तुम्ही व्हिडिओ सांगा, तर आपण महाराष्ट्रात सगळीकडे देतो आणि भारतात पण देतो, महाराष्ट्राच्या बाहेर पण. तुम्ही कुठून, तुम्हाला कुठून ऑर्डर करायची तिथून तुम्ही करू शकता, तुम्हाला भेटून जाईल लोणचं. आणि मस्त आहे गावरान पद्धतीने बनवलेलं, तुम्हाला तर माहिती आहे. पाट्यावर वगैरे सगळं सामान वाटून. आता तुम्हाला सगळी माहिती सांगते, कारण की माहिती पण सांगणं गरजेचं आहे. सगळं नॅचरल घरी ह्याचा मसाला वगैरे, धन नाही धन नाही, मेथ्या मोहऱ्या हे जे असतात ना ते हळकुंड, ते सगळं आपण घरी तयार केले पाट्यावरती. तर असू द्या. चला तर तुम्हाला माहिती आहे कसं बनवले गावरान पद्धतीने नॅचरल मस्त असा आपलं गावरान पद्धतीचं लोणचं. आणि हे 2 वर्ष खराब होत नाही, पहिली गोष्ट तर हे 2 वर्ष टिकते, ह्याला 2 वर्षाची गॅरंटी आहे. आणि मोबाईल नंबर माझा 8788089309. ह्या नंबरवरती तुम्ही फोन केला ना तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि व्हॉट्सअप नंबर माझा दुसरा आहे 9763308429, हा व्हॉट्सअप नंबर आहे. तर चला तुमची काय फरमाईश आहे सांगा आणि आपण तुम्हाला जे पाहिजे ते बनवून देऊ. आता शंकरपाळ्या, शेवचे लाडू आणि चिवडा असे 3 ऑर्डर आपल्याला आलेले आहेत, ती बनवून द्यायचे. आता आज बनवूच आपण ते. आता आहे आम्ही आज घरी सगळे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि घ्या एकदा छान अशा लोणच्याचा आस्वाद, तुम्हाला आवडते का नाही असं कमेंट करून सांगा.
म्हणजे जे आपण विकलंय ना 50-60 किलो लोणचं, त्याची तर एक सुद्धा कंप्लेंट नाही आली. सगळेजण म्हणतात ताई खूप छान लोणचं आहे आणि आम्ही पहिल्यांदाच असं लोणचं खाल्ले. कारण की मी सुद्धा स्वतः आमच्या आईच्या हातचं लोणचं पहिल्यांदाच खाल्लं होतं. तसलं लोणचं मी आजपर्यंत कुठंच खाल्लं नाही, म्हणजे हे लोणचं आहे ते. तर बाय सगळ्यांना.